जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
माणगांव उतेखोलवाडीत अज्ञात इसमाने २ वाहने जाळली. माणगाव शहरात मागील काही दिवसांपासून धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. यामध्ये अजून एक भर पडली आहे. माणगाव शहरातील उतेखोलवाडी येथील सर्वसामान्य वाघमारे कुटुंब हातावर कमावणे व पानावर मेहनत करून खाणे अशा परिस्थितीत बाळा वाघमारे यांचे मुलगे विलास वाघमारे, विनायक वाघमारे हे रिक्षा, प्रवासी वाहतूक गाडी असे व्यवसाय करतात. हे वाघमारे कुटुंब राहत असलेल्या उतेखोलवाडी येथील त्यांच्या राहत्या घरासमोर उभी असलेली रिक्षा व मॅक्सिमो गाडी या दोन गाड्या 28 एप्रिलच्या रात्री अज्ञात इसमाने पेटवून दिल्या. यामध्ये या दोन्ही गाड्यांची अगदी राख झाली आहे. या घटनेत वाघमारे यांच्या मालकीचे रिक्षा क्रमांक MH 06 Z 4257 व मॅक्सिमो क्रमांक MH 06 BE 546 या दोन्ही गाड्या जाळून खाक झाल्या आहेत. रात्री अपरात्री माणगावमधील महाराणा प्रताप नगरमधील रोहिदास पवार यांच्या स्विफ्ट डिझायर कारखाली देखील एका मनोविकृती व्यक्तीकडून आग लागण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र प्रसंगावधान राखल्याने हा अपघात टळला होता. मात्र वाघमारे यांच्या गाड्या जाळणे ही घटना खूप क्लेशदायक आणि दुःखदायक आहे, असे मत माणगाव शहरातील नागरिक व्यक्त करत आहेत. माणगाव शहरात घडणाऱ्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी माणगाव पोलिसांनी शहरातील प्रत्येक नगरात रात्रीच्या गस्ती वाढवाव्यात अशी मागणी माणगावकर नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. उतेखोलवाडी वाघमारे यांच्या गाडी जाळल्याप्रकरणी माणगाव पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस करीत आहेत. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मृणाली जाधव, माणगाव, रायगड.
माझं नाव विलास बाळा वाघमारे. मी उतेखोलवाडीतला रहिवासी असून मी सकाळ ते संध्याकाळी माझ्या दोन गाड्या पोटापाण्यासाठी बाहेर काढतो आणि संध्याकाळी मी घरी लावल्याच्या नंतर रात्रीच्या ह्याच्यात काय त्यांनी अचानक काय झालं ते मलाही कळलं नाही आणि जर झालं असेल तर पोलिसांनी वगैरे यांनी मला सहकार्य करून कोणी काय केलं असेल ते शोधून काढून द्यावं ही विनंती.
ही आग कधी लागली समजलं का?
ही आग सकाळी 3:30 ते 4:30च्या सुमारास लागलेली आहे, कारण की 4:30ला आम्ही बाहेर पडून आम्ही तिला विझून आटोक्यात आणलेली आहे.
कोणावरती संशय वगैरे आहे का?
कोणावर आता माहीत नसल्यामुळे कोणावर संशय घेऊ शकत नाही.
मग कोणाशी वादविवाद वगैरे असं कोणाकडे?
वादविवाद तर अजूनपर्यंत मी कोणाशी गेलेलो नाही आणि कोणाशी राहिलेलो पण नाही वाद करायचा.
ज्यावेळेला तुम्ही गाडी फिरवता त्यावेळेला असं काय तुम्हाला दिसण्यात आलं की गाडीमध्ये काय कुठला पार्ट वगैरे का असं काही?
असं काही अद्याप नाही, कारण की गाडी दुपारी 3 ते रात्री 12 3 अशी 12 तास राहिल्यामुळे तिच्यातनं काहीच होण्याची शक्यता पण नाही की शॉर्ट सर्किट झालेली आहे वगैरे काय.